अंबड पोलीस ठाणे हद्दीत बहिणीच्या लग्नासाठी जमवलेले 1,75,000 रुपयांची बॅग अंबड पोलिसांना परत मिळाल्याने अंबड पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. सविस्तर माहिती अशी की पवननगर जवळ असलेल्या एका फ्रूटच्या दुकानाजवळ विशाल जाधव हे फॅमिलीसह फ्रूट घेण्यासाठी आले होते. फ्रूट घेऊन झाल्यानंतर पैसे असलेली बॅग आसपासच्या ठिकाणी विसरून निघून गेले. मात्र त्या ठिकाणाहून सुरेश कसवे नामक व्यक्ती जात असताना त्यांना ती बॅग दिसली. त्यांना बॅगेत काहीतरी असल्याचा भास झाला. त्यांनी बॅग चेक केली असता त्यामध्ये महत्त्वाचे डॉक्युमेंट्स, औषधे व रोख रक्कम मिळून आली. त्यांनी तत्काळ अंबड पोलीस ठाण्याशी संपर्क साधला असता अंबड पोलीस ठाण्याचे DB पथकाचे अनिल गाढवे, राकेश पाटील, किरण गायकवाड, तुषार मते यांनी घटनास्थळी पोहोचून बॅग आपल्या ताब्यात घेत संबंधित दोन्ही व्यक्तींना अंबड पोलीस ठाण्यात बोलविले व अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हंडे यांच्या हस्ते जाधव यांना त्यांची हरवलेली रोख रक्कम 1,75,000 परत देण्यात आली. यावेळी वरिष्ठ निरीक्षक राकेश हंडे तसेच DB पथकाच्या वतीने रोख रक्कम मिळवून देणारे सुरेश कसबे यांचा सत्कार करण्यात आला. त्यामुळे माणुसकी जागृत असल्याचे उत्तम उदाहरण आज पुन्हा अंबड पोलीस ठाण्यात बघायला मिळाले.
माझं नाव विशाल यादव. मी सेलवास इथं राहतो. माझ्या पुढच्या महिन्यात बहिणीचे लग्न असल्यामुळे माझे जमलेले पैसे होते. तर काल संध्याकाळी माझी ती बॅग माझ्याकडून नकळत पडली. तर संध्याकाळी मी पोलीस स्टेशन आलो तर पोलीस लोकांनी सहकार्य केलं. सकाळी आल्यानंतर ज्या ज्या दादांना बॅग सापडली आमची, ते सुरेश दादांनी, त्यांनी स्वतःहून आम्हाला आमचे बँकेत डिटेल्स काढून, आमचे ATM कार्डवरून बँकेत डिटेल्स काढून आम्हाला त्यांनी कॉन्टॅक्ट केला. त्या टायमाला आम्ही आमच्यासोबत पोलीस बांधव पण आमच्यासोबत होते. तर त्यांनी त्यांचे बी सहकार्य, त्यांच्या दादांनी बी आम्हाला मदत केल्याबद्दल त्यांचं धन्यवाद.
किती रक्कम होती?
बँक 1,75,000 रुपये होते. ते
माझे नाव सुरेश नामदेव कचवे. मला एक बॅग सापडली होती. त्या बॅगमध्ये 1.75 लाख रुपये अमाऊंट होती. ती सापडल्यानंतर मी थोडंसं हे झालो. मग मी अंबड पोलीस स्टेशनला गायकवाड दादा, मते दादांना कॉन्टॅक्ट केला, तर त्यांनी मला इथं पोलीस स्टेशनला बोलवून ती बॅग संबंधित व्यक्तीच्या सुपूर्त केली. माझा पण धन्यवाद केला, माझा सत्कार केला, त्याच्याबद्दल मी बी त्यांचे आभारी आहे. धन्यवाद. बॅग मला शिंदे मेसच्या आसपास सापडली होती. तिच्यात 1.75 लाख रुपये अमाऊंट होती आणि लहान मुलांचे गोळ्या, औषधं होते.